मिरज पूर्व भागातील आरग येथे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान व सकल हिंदू समाजाच्या वतीने दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात आले होते. धारकरी रोहित निकम व अनिकेत पाटील यांच्या पुढाकाराने दौड पार पडते. आज विजयादशमी दसरा या शुभदिनी दुर्गामाता महादौडचे मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. या दौडमध्ये तरुण तरुणींसह महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. आरग येथे मागील दहा दिवसापासून दररोज दौडचे आयोजन करण्यात येत होते. आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर महादौड पार पडली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत घोड्यावर स्वार झालेला तरुण युवक या दौडीचे खास आकर्षण होते. हलगीच्या तालावर दौड पार पडली. हाती भगवा ध्वज व तलवार घेऊन महिला सहभागी होत्या. आरग येथील मुख्य छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पूजन करून ध्येयमंत्र सादर करण्यात आले. चालू वर्षी दौडचे चौथे वर्ष आहे. गावातील प्रमुख मार्गांसह बाजारपेठेतून दौड काढण्यात आली. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, भारत माता यांचा जय जयकार करण्यात आला. महिलांनी ठिकठिकाणी औक्षण करून दौडीचे उत्साहात स्वागत केले. आज विजयादशमी दसरा दिनी महादौड पार पडली. दुर्गामाता दौडचा हेतू युवा पिढीमध्ये देशप्रेम, धर्मप्रेम रुजावे, छत्रपती शिवरायांचा वारसा युवा पिढीकडून तो जपला जावावा या दौडचा हेतू आहे. दौडमध्ये प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्र म्हणून क्षत्रिय धर्माचे प्रतीक असलेले शस्त्र हातात घेऊन भगवा झेंडा शिवभक्त डोक्यावर भगवी वारकरी पांढरी टोपी परिधान करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात होते. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आरगचे धारकरी रोहित शिवाजी निकम आणि अनिकेत दिनकर पाटील यांच्या पुढाकाराने ही दौड आरगमध्ये पार पडते. यासाठी प्रवीण कदम, सुनील मोरे, राजेश बुरुड, दिगंबर गुरव, सतीश जाधव, विकास मोरे, निखिल पवार, अभिनंदन पवार, करण तांदळवाडे यांनी परिश्रम घेतले. यामध्ये युवकांसह बालचमू मोठ्या संख्येने सहभागी होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. दुर्गा माता दौड या दौडीसाठी हे चौथं वर्ष आहे. या चौथ्या वर्षामध्ये सलग हा अकरावा दिवस आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे या दौडीचं नीतिनियमाप्रमाणे नियोजन होतंय. ते आमच्या या आरगेमधील आमचे काळीज प्लेस काळीज असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, यांनी सातत्याने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये सत्य रोज नियम नियमितपणे पूजा करतात आणि व दौडीचा कार्यक्रम हा सालाबादप्रमाणे या ठिकाणी घेतात. हा दिवस म्हणजे मुख्य मार्गावरून आरग नगरीतून पूर्णपणे हे पालखी सोहळा छत्रपती शिवाजी महाराज किंवा घोडे आणि बाबा मै यामध्ये महिलांनी घेतलेल्या हातातल्या तलवारी, झाशीच्या राणीप्रमाणे या आरगमधल्या अनेक महिलांनी या ठिकाणी सालाबादप्रमाणे प्रतिसाद चांगल्या पद्धतीने दुर्गा माता दौडीला देतात. हा.
बावीस सप्टेंबर बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर घट विजयदशमी दसरा ते घटस्थापना ते विजयदशमी दसरा असे आपले दुर्गामाता दौड असते. गेलं दरवेळी दहा दिवस येत होती, पण यावेळी दुर्गामाता दौड अकरा दिवस आली आणि अकरा दिवस आली दुर्गामाता दौड ही आमच्या आरगमध्ये गेलं माझं चौथं वर्ष आहे की आम्ही मी अनिकेत आणि माझी सर्व युवा सहकारी गेलं आम्ही शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे धारकरी रोहित निकम आणि अनिकेत पाटील आम्ही दोघं या गावामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने ही दुर्गामाता दौड गेल्या चौथं वर्ष निघते. ना राजकारण, ना अर्थकारण, ना पर ना गरीब ना श्रीमंत, ना छोटा ना मोठा, ना लहान ना मोठा, हे सगळं लाताडून छाटून एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठरा पगड जातीचं नेतृत्व घेऊन आपण सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीनं छाव जात ना धर्म बागळून आपण धर्माखाली एका छात्रे छायेखाली आपण सर्वांना घेऊन आपण दौड काढतोय. मला एवढंच म्हणायचं आहे की आज गेलं माझं चौथं वर्ष, मला जास्त मी महिला मंडळाचं इतका रिस्पेक्ट आणि आदर मला वाटतो आणि त्यांचं मानल तेवढं आभार मानल तेवढा आभार कमी आहे, कारण का आज माझी दुर्गा माता दौड निघते फक्त या आरगमधल्या महिला मंडळ आणि माझ्या युवा सहकार्यामुळे निघत्या. आज महिला जसं जसं जिजाऊ माता दुर्गा माता दौड म्हणजे तुम्हाला एक दोन मिनिटं सांगतो, कुणाला दुर्गा माता दौड म्हणजे अजून माहित नाही, मी सांगतो. दुर्गा माता दौड म्हणजे जिजामाता जेव्हा जिजामाताच्या पोटामध्ये नऊ छत्रपती शिवाजी महाराज होते, मुघलांचं राज्य होतं, मुघल होते, सर्वत्र मुघल प्रांत सगळे होते. जेव्हा मुघलांची आया बहिणीची आपली आबरी लुटत होती, सगळ्या घरदार लुटत होते, मुघलांची सगळे सैन्य आपल्या देशावर राज्य करत होते, तेव्हा जिजामाताच्या पोटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते. जिजामाता यांनी नऊ दिवस उपवास केले आणि मागितलं, हे देव देश धर्मासाठी माझ्या पोटी छत्रपती माझ्या पोटी एक मूल असं जन्माला घाल, हे मुघलांचं हे मुघलांचं जीवन नष्ट करून आम्हाला आमच्या देशामध्ये आमच्या स्वातंत्र्य जगावं, देव देश धर्मासाठी माझं मुलं आया बहिणीची आबरू लुटावं, आबरू आया बहिणीची आबरू लुटणाऱ्यांच्या छाताडावर एक माझं पोरगा पोटाला जन्माला येऊ दे. त्यामुळं जिजामातानी नऊ दिवस नऊ दिवस पोटामध्ये उपवास राखून नवरत्न करून जिजामाताला साकडं घातली, आई तुळजा भवानीला साकडं घातलं की येणाऱ्या काळामध्ये माझा छत्रपती शिवाजी महाराज जसं पोरगा त्याचा जन्माला पोटाला माझ्या पोरगा जन्माला यावं आणि या मुघलांचं राज्य नष्ट करावं, यासाठी दुर्गा माता दौड करते. आणि तुम्हाला काय
घटस्थ स्थापना ते विजय दशमी विजयदशमी दसरा हे अकरा दिवस हे आम्ही नित्य नियमानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गजरामध्ये, छत्रपती संभाजी महाराजांच्या गजरामध्ये ही जी काय दुर्गा मातेची दौड आणि आर्गेचा वारसा जपणार, आर्ग्याचे विचार जपणार आणि अठरा पगड जातींना एकत्र घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्रित घेतलं, तसंच आम्ही आरगवासियांनी एक काम केलंय की प्रत्येक समाजातला प्रत्येक माणूस अठरा पगड जातीचा माणूस इथं एकत्रित आला एकत्रित आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणामध्ये, संभाजी महाराजांच्या घोषणामध्ये हा सुंदर सोहळा, हा देखणं स्वप्न हा छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं, दुर्गा मातेचं ह्या पार पडला. खऱ्या अर्थानं तुम्हाला खरं सांगायचं तर व्यथा वेदना अडी अडचणी सगळ्या येतात, परंतु न जुमानता, न घाबरता, संकटावर मात करता काळीज प्लस काळीज आणि आरग आणि आरग परिसरातील सर्व धारकरी गावकरी पूर्णपणे माझ्या माय माऊली असतील, माझ्या माऊलींद असतील, माझी वारकरी संप्रदायातली लोक असतील, त्यांनी प्रत्येक आपला या दौडीमध्ये सहभाग नोंदवला. अहो एकत्र या, देव देश धर्मासाठी एकत्र या, जात पात.